नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारार्थ भाजपा आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या घोंगडी बैठकीस आरग गटामधून व खटाव गणामधील सर्व गावातील लोकांचा चांगला प्रतिसाद. जिल्हा परिषद व पंचायत समिती पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक 2026चा भारतीय जनता पार्टीचा प्रचार हा शिगेला पोहोचला आहे. तर भाजपाकडून आरग जिल्हा परिषद गटामधून वसंत खोत यांची पत्नी सौ शोभाताई वसंत खोत, तर आरग पंचायत समितीमधून विनोद वसंत गायकवाड व खटाव पंचायत समिती गणामधून मारुती उर्फ पिंटू पाटील यांची पत्नी सौ जयश्रीताई मारुती उर्फ पिंटू पाटील हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. तर यांच्या प्रचारार्थ भाजपा नेते मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आज मंगळवार 3 फेब्रुवारी रोजी आरग, लक्ष्मीवाडी, लिंगनूर, शिंदेवाडी, खटाव, संतोषवाडी, जांडरावाडी या सर्व गावी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन भाजपच्या सर्व उमेदवारांना प्रचंड अशा बहुमतांनी निवडून देण्याची विनंती केली. तर यावेळी विकास कामे झालेली माहिती मतदारांना पटवून सांगितली व म्हणाले, मी विकास करून मत मागतोय. तर विकास कामांचा आलेख लोकांच्या समोर भाऊंनी मांडला. तर यामध्ये पशुसंवर्धन, खुली व्यायामशाळा, जिल्हा परिषद शाळा, मंगल कार्यालय, रस्ते, महापुरुषांची सभागृहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान भवन अशी अनेक विकास कामे करता कोट्यावधी रुपयांचा निधी या भागामध्ये मंजूर करून सर्व कामे पूर्ण झाली आहेत. तर कॅनॉलचे पाणी वेळेवर सोडल्यामुळे शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. तर या भागातील सर्व शेतकरी राजा आनंदी झाला आहे. तर भाजपाकडून लाडकी बहीण योजना, PM किसान योजना, आरोग्यासाठी 5 लाखापर्यंत मोफत उपचार, महिलांना बससाठी अर्धे तिकीट अशी अनेक योजना भाजपा पक्षाने आणली आहेत. त्यामुळे विकास करणाऱ्या उमेदवारांना निवडून द्यावे अशी विनंती यावेळी भाऊंनी केली. तर भाजपा उमेदवारांचा विजय हा निश्चित आहे असं मत मतदारांमधून व्यक्त केलं जात आहे. तर या सर्व बैठकीस उपस्थित मान्यवर आरगचे उद्योजक सागर वडगावे, माजी जिल्हा परिषद सदस्या सरिताताई कोरबू, लक्ष्मीवाडीचे माजी सरपंच वसंत खोत, खटावचे सरपंच रावसाहेब बेडगे, लिंगनूरचे माजी सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील, सह्याद्री कंपनीचे मालक चंद्रकांत नलवडे, चेअरमन मारुती बागे व मोठ्या संख्येने भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
चालू बरोबर. आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी आज लिंगनूरला आहे. लिंगनूर गटामध्ये आम्ही आलो आलो आहोत. मोठा चांगला आणि चांगला प्रतिसाद इथं मिळतो आहे.
आम्ही सांगितलं की मोदी साहेबांनी काय कामं केली शेतकऱ्यासाठी, माझ्या लाडक्या बहिणीसाठी, देवेंद्र भाऊनं काय कामं केली लाडक्या बहिणीसाठी आणि शेतकरी बंधूसाठी. गावामध्ये विकास करत असताना विकास किती झाला, सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध झाल्या, शाळा झाल्या, आरोग्य झालं, जनावरांचा दवाखाना झाला, पाण्याची सोय झाली, पिण्याच्या पाण्याची सोय झाली, रस्ते झाले, गावातले रस्ते झाले, गावातली मंदिरं सगळी झाली. हा विकास इथं झालेला आहे. आज काय मागावं हा गावाला प्रश्न पडला आहे, पण तरी पण छोटी मोठी कामं असतात, त्या माध्यमातून निश्चितच हे दिलेले उमेदवार चांगली कामं करतील. ह्या जिल्हा परिषदेच्या आमच्या उमेदवार आहेत शोभा वसंत खोत, दुसऱ्या उमेदवार पंचायत समितीच्या आहेत आमच्या जयश्री मारुती पाटील. हे दोन्ही अनुभवी चांगल्या आणि त्यांचे मिस्टर पण ह्या राजकारणामधले अनुभवी आहेत, त्यामुळं चालना मिळेल, विकासाला चालना मिळेल ह्या दृष्टिकोनातून ही उमेदवारी आपण दिलेली आहे. आज ह्या माध्यमातून काम करत असताना ह्या गटामध्ये मी सर्व गावांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व आदरणीय मान्य सन्मान्य सगळ्यांना, माझ्या माता बहिणींना मी आवाहन करतो की आपला विकास आपण करायचा आहे. आपल्या राहिलेल्या गेली एक पिढी गेली, पण राहिलेल्या पिढीसाठी आपण काहीतरी करून ठेवायचं आहे, त्यांना सुखशांती समाधान मिळेल या दृष्टिकोनातून आपला विकास हा महत्त्वाचा आहे. त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी 7 तारखेला कमळाचं बटन दाबावं आणि निश्चितच आमच्या कमळाच्या उमेदवाराला आपण सर्वांनी निवडून द्यावं, एवढंच मी आवाहन करतो.
Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगणूर.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.